नमस्कार, मी Vijaya Waman. शिंदेंच्या आमदारांविरुद्ध ठाकरे मैदानात आलेत. विधानसभेसाठी कंबर कसताना ठाकरेंनी शिंदेंच्या आमदारांविरुद्ध उमेदवार आजच तयार केलेत. ते उमेदवार कोणते आहेत ज्यांचे ठाकरेंकडून तिकीट आजच पक्क मानलं जातंय, त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. एक नंबरला आहेत ते म्हणजे दादा भुसे. मालेगाव बाह्यचे ते आमदार आहेत. 4 टर्म आमदार राहिलेल्या भुसेंना रोखण्यासाठी ठाकरे विधानसभेला अद्वय हिरेंवरती डाव लावतील. शिवसेना या पक्षाकडून 4 टर्म सत्ता उपभोगली, मात्र 2022च्या शिंदेंच्या बंडात वाहून गेलेले दादा भुसे यांच्या विरोधात ठाकरेंनी 28 जानेवारी 2023 ला एक प्रवेश पक्षात करून घेतला होता. अद्वय हिरे हे मालेगावातील एक मोठं नाव आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आवाज उठवला होता, पण भाजपनं त्यावेळी आपल्याकडे लक्ष दिलं नाही असा आरोप करत अद्वय हिरे यांनी भाजप सोडलं आणि त्यानंतर दादा भुसे यांच्या विरोधात अद्वय हिरे यांना निवडणुकीच्या रिंगणात विधानसभेला उतरवलं जाणार याच्या चर्चा त्यावेळी सुद्धा घडल्या होत्या. त्यामुळे आता दादा भुसे विरुद्ध अद्वय हिरे असा सामना 2024 ला पाहायला मिळू शकतो. पुढील आमदार आहेत प्रताप सरनाईक, ओवळा माजिवडा. प्रताप सरनाईक यांच्या विरोधात ठाकरे संजीव नाईक यांना विधानसभेला उमेदवारी देतील. बघा, शिंदे गटात असलेले प्रताप सरनाईक आणि भाजपमध्ये असलेले संजीव नाईक यांच्यामध्ये आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीतच एकमेकांमध्ये खटके उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. अशात शिंदे गटात असलेले प्रताप सरनाईक यांना ओवळा माजिवडाची ही जागा सुटली तर संजीव नाईक हे दुसऱ्या पक्षातून लढण्याचा विचार करतील. मग तिथं डाव हे ठाकरे लावतील किंवा मग पवार. दरम्यान संजीव नाईक यांचे वडील गणेश नाईक हे राष्ट्रवादीकडून आमदार आणि पालकमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. तर नाईक यांनी 2008च्या पोटनिवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक सुद्धा लढवली होती, परंतु शिवसेना पक्षाचे उमेदवार असणारे आनंद परांजपे यांच्याकडून 90,872 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. नाईक यांनी 2009च्या लोकसभा निवडणुकीत ठाणे मतदारसंघातून खासदारकी सुद्धा जिंकलेली होती. मग अशा वेळी आता प्रताप सरनाईक यांच्या विरुद्ध संजीव नाईक हेच नाव पुढे राहणार आहे. पुढील आमदार आहेत दीपक केसरकर. सावंतवाडीचे ते आमदार आहेत. दीपक केसरकर यांच्या विरोधात ठाकरे भास्कर जाधव यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. राजन तेली यांचा दीपक केसरकर यांनी 2019ला 13,228 मतांनी पराभव केला होता. आता 2024च्या विधानसभेला शिंदे गटात असलेल्या केसरकरांसाठी ही जागा सुटेल. मग अशा वेळी राजन तेली हे पक्षांतर करू शकतात, मात्र केसरकर यांना अंगावर घेण्याची ताकद हे भास्कर जाधव ठेवतात. त्यामुळे ठाकरे हे यावेळी दीपक केसरकर यांच्या विरोधात भास्कर जाधव यांच्या नावाचा विचार करू शकतात. विशेष म्हणजे दीपक केसरकर हे कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी आणि कधी ठाकरेंची शिवसेना असे 3 पक्ष फिरून आलेले आहेत. मग अशा वेळी त्यांच्या विरोधात पवार सुद्धा आपला उमेदवार देऊ शकतात किंवा ठाकरेंच्या उमेदवाराला ताकद देऊ शकतात.
पुढील आमदार आहेत तानाजी सावंत. परांडा विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. तानाजी सावंत यांच्या विरोधात पवारांचा माणूस म्हणजे राहुल मोटे यांना ठाकरे वळवतील. राष्ट्रवादीचे राहुल मोटे हे 15 वर्ष परांडाचे आमदार राहिलेत. त्यांचा वारू ठाकरेंनी तिकीट दिलेला उमेदवार म्हणजेच तानाजी सावंत यांनी ढासळवला आणि तेथून ते निवडून आले. मात्र यावेळी मराठा मतदार तानाजी सावंत यांना पाडतील, त्याला कारण म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षण कधी मिळणार हे सांगायला मी काही पंचांग घेऊन बसलेलो नाही, असं राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांनी म्हटलं होतं आणि तेच वक्तव्य आता त्यांना विधानसभेला अंगलट येऊ शकतं. मग अशात ठाकरे तिथं जो कोणी उमेदवार देईल तो उमेदवार जो आहे तो निवडून येऊ शकतो. मात्र या जागेवरती पवार सुद्धा दावा करू शकतात. मग अशा वेळी राहुल मोटे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. पुढील आमदार आहेत एकनाथ शिंदे, कोपरी पाचपाखाडी. एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये केदार दिघे यांना ठाकरे विधानसभेला उमेदवारी देऊ शकतात. लक्षात घ्या, ठाण्यातील 67 पैकी 66 नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये शिंदेंनी बंड केलं त्यावेळी प्रवेश केला होता. एकनाथ शिंदे यांनी केदार दिघे यांचे पक्षात पंख छाटलं असल्याची चर्चा होती. त्यामुळे केदार दिघे हे काही काळ आपल्या पक्ष कार्यापासून दूर होते असं सुद्धा सांगितलं जायचं. त्याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर नाराज असलेले कार्यकर्ते देखील पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत ऍक्टिव्ह झालेत. अशा वेळी 3 टर्मचे आमदार असलेले एकनाथ शिंदे यांच्या विरोधात ठाकरे हे केदार दिघेंना रिंगणात उतरवू शकतात. मात्र या ठिकाणी काय घडेल हे सांगणं आजच्या डेटला कठीण आहे. आता जे ठाकरेंसोबत त्यांच्या पक्षात राहिलेत ते 15 आमदार कोणते आहेत आणि त्यातील कुणाचेही ठाकरे तिकीट कापणार नाही असंही सांगितलं जातंय. ठाकरेंसोबत असलेले आमदार कोणते आहेत ते त्यावरती सुद्धा आपण एक नजर टाकणार आहोत. 1, आदित्य ठाकरे. वरळी या विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांचं तिकीट आजच पक्क मानलं जातंय. 2, सुनील राऊत. विक्रोळीतून सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले सुनील राऊत हे शिवसेना खासदार संजय राऊत यांचे बंधू आहेत, त्यांनाही तिकीट पुन्हा ठाकरे देतील. नंबर 3, नितीन देशमुख. एकनाथ शिंदे बंडखोर आमदारांसोबत सुरतला गेल्यानंतर चर्चेत आलेलं पहिलं नाव ते म्हणजे नितीन देशमुख यांचं. बाळापूर विधानसभेतून यांचं तिकीट आजच पक्क मानलं जातंय. 4, कैलास पाटील. धाराशिव विधानसभेतून यांना पुन्हा तिकीट दिलं जाईल. ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील यांची जोडी ही अख्ख्या धाराशिवला चक्रावून टाकणारी आहे. नंबर 5, राहुल पाटील. परभणी विधानसभेतून यांना पुन्हा एकदा संधी दिली जाईल आणि त्यांनाच तिकीट दिलं जाईल हे कन्फर्म आहे. नंबर 6, अजय चौधरी. शिवसेनेनं एकनाथ शिंदेंवरती पहिली कारवाई केली ती म्हणजे त्यांना गटनेते पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांच्या जागी अजय चौधरी यांची नियुक्ती झाली होती. 2014 मध्ये चौधरी हे शिवडी मतदारसंघातून निवडून गेले. याच यशाची पुनरावृत्ती त्यांनी 2019 मध्ये सुद्धा केली. पुन्हा 2024 ला सुद्धा ठाकरे त्यांनाच मैदानात उतरवण्याची शक्यता आहे.
नंबर 7, सुनील प्रभू. 2024 मध्ये दिंडोशी मतदारसंघातून ते आमदार झाले आणि 2019 मध्ये त्यांनी 44,000पेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला. 2024ला ते पुन्हा ठाकरे गटाकडून निवडणूक लढवतील. नंबर 8, उदयसिंग राजपूत. 2014 मध्ये या निवडणुकीत राजपूत फक्त 1,500 मतांनी पराभूत झाले होते. 2019 मध्ये त्यांना शिवसेनेनं संधी दिली आणि आपल्या चौथ्या प्रयत्नात त्यांनी अपक्ष हर्षवर्धन जाधवांचा 19,000 मतांनी पराभव करत यश मिळवलं. पुन्हा विधानसभेला त्यांनाच पाठवण्याची शक्यता. नंबर 9, रमेश कोरगावकर. भांडूप वेस्ट या शिवसेनेच्या पूर्वापारच्या बालेकिल्ल्यातून निवडून आलेले रमेश कोरगावकर यांच्या आमदारकीची ही पहिलीच टर्म होती. आता दुसऱ्यांदा ते मैदानात असतील अशी शक्यता वर्तविण्यात येते. नंबर 10, संजय पोतनीस. कलिनाचे आमदार असलेल्या संजय पोतनीस यांची तशी ही आमदारकीची दुसरी टर्म आहे. आताही ठाकरे त्यांच्यावरतीच डाव लावतील असं बोललं जातंय. नंबर 11, प्रकाश फार्तेपकर. 2014 पर्यंत शिवसेनेला चेंबूरमध्ये विजय मिळवण्यात अपयश आलं होतं. मात्र 2014 आणि 2019ला प्रकाश फातर्पेकर यांनी हंडोरे यांचा पराभव केला. 2024ला ठाकरे पुन्हा त्यांनाच तिकीट देतील अशा चर्चा आहेत. आणि पुढील आमदार आहेत वैभव नाईक. शिवसेनेचे जायंट किलर म्हणून वैभव नाईक यांना ओळखलं जातं. याचं कारण म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी शिवसेना नेते नारायण राणे यांचा तब्बल 10,000 मतांनी धक्कादायक असा पराभव केला होता. पुन्हा वैभव नाईक यांनाच तिकीट दिलं जाईल अशा देखील आता चर्चा सुरू आहेत. आता आपण लक्षात घेऊयात की नेमकं शिंदेच्या शिवसेनेत कोणते आमदार राहिले, तर ते आमदार आणि त्यांचा मतदारसंघ आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. प्रताप सरनाईक माजीवडा ठाणे, श्रीनिवास वनगा पालघर, देशमुख अकोला, लता सोनवणे चोपडा, यामिनी जाधव भायखळा, संजय शिरसाट औरंगाबाद पश्चिम, महेंद्र दळवी अलिबाग, भरत गोगावले महाड, प्रकाश सर्वे मागाठाणे, सुहास कांदे नांदगाव, बच्चू कडू प्रहार पार्टी अचलपूर, नरेंद्र बोंडेकर अपक्ष भंडारा, संजय गायकवाड बुलढाणा, संजय रायमुलकर मेहकर, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, रमेश बोरनारे वैजापूर, चिमणराव पाटील एरंडोल, किशोर पाटील पाचोरा, नितीन कुमार तळे बाळापूर, संदीपान भुमरे पैठण, महेंद्र थोरवे कर्जत, शंभूराज देसाई पाटण, शहाजी पवार, तानाजी सावंत परांडा, शांताराम मोरे भिवंडी, विश्वनाथ भोईर कल्याण, शहाजी पाटील सांगोला, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, किशोर पाटील जळगाव, उदयसिंह राजपूत, महेश शिंदे, ज्ञानराज चौगुले उमरगा, राजकुमार पटेल मेळघाट, अब्दुल सत्तार सिल्लोड, प्रकाश आबिटकर हे राधानगरी, बालाजी किनीकर हे अंबरनाथमधून आमदार आहेत. असे शिंदेंचे ठाकरेंकडून घेतलेले 39 आणि इतर 10 अपक्ष आमदार जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. आता या सगळ्या घडामोडींमध्ये ठाकरेंनी शिंदेंच्या 5 आमदारांना पाडण्यासाठी 5 उमेदवार तयार ठेवलेत. या व्यतिरिक्त जिथे शिंदे गटात गेलेले आमदार आहेत त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून कोण इच्छुक आहे आणि कोणता उमेदवार हा टक्कर फाईट देऊ शकतो त्यांची नावं आम्हाला कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.